नमस्कार मित्रांनो, आपण जर समाज कल्याण विभाग यामधील 219 पदांसाठी परीक्षा दिलेली असेल तर मित्रांनो, यासाठीचे ऑब्जेक्शन फॉर्म उद्या दिनांक 24/3/2025 पासून 28/3/2025 पर्यंत आपण आपल्या उत्तरपत्रिकेवरील ज्या प्रश्नांवर ऑब्जेक्शन आहे त्याबद्दल आपण ऑब्जेक्शन घेऊ शकता. यासाठी 24 मार्च 2025 दुपारी 4 वाजल्यापासून 28 मार्च 2025 पर्यंत सायंकाळी 6 पर्यंत आपण लॉग इन IDवर उपलब्ध असलेल्या आपली आन्सर की उपलब्ध होणार आहे. त्यामधील काही प्रश्नावर आक्षेप असेल, ऑब्जेक्शन असेल तर ते आपण घेऊ शकता. यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र जोडणे आवश्यक असेल. आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न, प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला 100 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. तर हे आपण कधीपर्यंत घेऊ शकता? 24 मार्च 2025 म्हणजे उद्या पासून ते 28 मार्च 2025 पर्यंत आपल्याला आपली आन्सर की लॉग इन प्रोफाईलमध्ये बघायला मिळणार आहे आणि आपण त्यावर ऑनलाईन आक्षेप देखील नोंदवू शकता.